नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज जर आम्ही विहिरीजवळ आलो होतो, हे मधलं जे Napier आहे हे कट करत होतो. हे पहा इकडं नेपियरची कटिंग चालू आहे. हे पहा आम्ही हे बेणं जे आहे, हे Napier जे आहे हे बेण्यासाठी जूनमध्ये तयार करून ठेवायचं होतं आम्हाला. पण प्रॉब्लेम काय झाला, एका शेतकरी दादांची आमच्या गावातल्याच इथून पाईपलाईन जाणार आहे अशी तिरकी, इथून या गाडीपासून अशी आपल्या विहिरीपासून आणि अशी सरळ जाणार आहे. तर तसं आम्हाला ते शेतकरी दादा म्हटले होते बरं का, ताई तुम्ही Napier कापू नका म्हणे, आम्ही माणसं लावून खांदून घेतो म्हणे इथून. पण मी आणि तृप्तीच्या पप्पांनी विचार असा केला की जर त्यांनी माणसं लावून जर खांदलं म्हणजे कसं आहे, ते इथून तिथून जेसीबीने खांदीत आणणार आहे आणि एवढ्या जागेवर जर त्यांनी माणसं लावून खांदलं तर त्यांना खर्च पण जास्त येणार आहे आणि वेळ पण जास्त जाणार आहे. एवढ्या जागेमध्ये त्यांना माणसं लावून खांदायला जेवढा खर्च येणार आहे तेवढ्या खर्चामध्ये त्यांच्या अजून बरीचशी लांब पाईपलाईन जी आहे ती खांदून होईल. तर म्हटलं कसं आहे, तृप्तीच्या पप्पांनी मी विचार केला हीच पाईपलाईन जर एखाद्या पुढारीची जायची असती तर आपण त्यांना म्हणलो नसतो का नाही तुम्ही माणसं लावून खांदा, जेसीबी लावू नका, आमचं नुकसान होईल. त्यावेळेस आपण त्यांना हे दिलं असतं, कारण ते पुढारी होते ना. मग पुढाऱ्यांनाच आपण समजून घेण्याऐवजी शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्याला समजून घेतलं तर कुठंतरी शेतकरी बंधूला मदत होईल. ह्या हेतूने मी आणि तृप्तीश पप्पांनी त्यांना सांगितलं की नको म्हटलं, एवढं काय आमचं नुकसान होणार नाही, जूनमध्ये आम्हाला बेन विक्रीसाठी आमच्याकडे वरती प्लॉट अवेलेबल आहे आणि तसंच पाण्याच्या ठिकाणी पण आपण बाहेरून पण Napier जे आहे ते विक्रीसाठी आणू शकतो. तर त्याच्यामुळं तुम्ही पाईपलाईन जी आहे ती आपली तुम्ही जशी इथून तिथून जेसीबीने खांदात आणताय तशीच इथून तिथून जेसीबीने खांदा आणि म्हण त्यांना आपली बाकीचं काही नुकसान होऊ नये म्हणून आम्ही इथं जागा जी आहे ती अशी रिकामी करून ठेवतोय त्यांना. हे पहा जिथून पाईपलाईन जाण्याचा आम्हाला अंदाज आहे तेवढ्या जागेतलं सगळं Napier आम्ही कटिंग करून घेतोय, जेणेकरून बुजायला पण बाकीचं Napier पण मोडणार नाही आणि जेसीबीला फिरायला पण जागा होईल. का हो? आपल्या विहिरीपासून या इथून जायची ना पाईपलाईन सरळ, आपल्या विहिरीच्या किती जवळून जाणार पाईपलाईन.
हा.
आता आपल्याला पाटायला लांब आहे, त्यांना जर आपण विचारलं आम्हाला इथे एखादं बारं काढून द्या का, देतील का काढून ते? म्हणजे आपल्याला कसं पाणी जर पुढं कमी पडलं उन्हाळ्या बिनाळ्यात त्यांनी पाणी त्यांचं पाणी त्यावेळेस यायचं असलं तर आपल्याला विकत पाणी घ्यायला बरं होईल ना.
आता ती आप आपल्या एकट्याच्या वावरातून जात असते तर घेतलं असतं बरं काढून, पण आपल्या एकट्याच्या वावरातून जात नाही ना.
ते खरं आहे बा तुमचं म्हणणं बरं का,
हा. अन आपल्यासारखे लय जण ना असे हे त्यांच्या वावरातून त्यांना उन्हाळ्यात पाणी कमी पडतं. मग त्यांनी काय करायचं?
ते तर आहेच,
मग त्यांनी सारे बारेच काढून द्यायचे का इथून तिथून?
ते आहे बा सगळे इथून तिथून सगळ्या वावरून यायचं नाही का.
मग
हो चला आता काय होईल ते आहे,
त्याच्यापेक्षा म्हणणं म्हणजे म- म्हणणंच योग्य नसतं अशी गोष्ट.
ते आहे बा. ते म्हणते मग आमचा फायदा घेऊन राहिले काय, <laughs>
हा, म्हणजे जाऊन देऊ राहिले, हे करू राहिले म्हणजे.
लगेच स्वतः सोय पाहते. हो आता पुढचं पुढं कसं आहे मंडळी, आम्हाला भरपूर मंडळी म्हटली निळवंडे धरणाचा आता जो पाट गेलेला आहे तो तुमच्या वावरापासून गेलेला आहे, तिथून पाईपलाईन आणा ना, तुम्हाला जवळ आहे, पाण्याचा फरक नाही झाला का?
हा.
आता चार पाच दिवस झाले बरं का पाटाला पाणी आलेलं आहे, पण काही मंडळीला खोटं वाटण इथून इतका जवळ आहे ना पाट, म्हणजे हे बघ इथं हा पोल दिसतोय का, त्या पोल जवळच पाट आहे, पण तरी पण आम्हाला त्या पाटाचा अजिबात काहीच थेंबर सुद्धा फरक होत नाही, कारण आम्ही आलोय पाटाच्या वरच्या बाजूनी आणि पाटाला आमच्या वावराच्या खालच्या बाजूनी, त्याच्यामुळे आम्हाला पाटाचा काहीच फरक होत नाही. मंडळी मी काल आहे ना विहीर अं, दाखवताना व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का आता हे पाणी जे पाझरते, हे चारीला पाणी आलंय, तर त्याच्यामुळे थोडं थेंब थेंब टिपकायला लागलेलं आहे. आता बहुतेक मंडळी म्हणतील, तुम्ही म्हणत्या का पाटा एवढ्या लांब आहे मग पाणी कुठून येतंय? चला मी तुम्हाला दाखवते. आमच्या म्हणजे या बाई आमचं वावर आहे आणि हे इथून आहे ना, हे दिसतंय का, इथून एक चारी गेलेली आहे, पण ती चारी ना अंडरग्राऊंड आहे. मग ती अंडरग्राऊंड नंतर झाली बरं का, ज्यावेळेस त्या चारीचं काम झालं होतं का तेव्हा ती ओपनच चारी होती, तेव्हा लय पाणी होतं इकडं, मोकार पाणी होतं. म्हणजे जवळपास एक पंधरा पंधरा सोळा वर्ष झाले असतील. हे बा इथं मोरी त्या चारीची, आता आतमध्ये इथं जायला जागा नाही, नाही तुम्हाला दाखवलं असतं मी. हे बा इथं हौदासारखं केलेलं आहे, याच्यामध्ये ना नळ्या टाकलेल्या अशा, आणि असं कडाकडानी कडाकडानी गेलेली हे बा अशी. मग काय होतं, त्या चारीला पाणी आलं का आमच्या विहिरीला थोडंफार पाणी उतरायला सुरुवात होती बा. म्हणजे कसं आजूबाजूला पाणी भरलं, नळ्या थोड्याफार, आता बरेच वर्ष झालं नळ्या टाकलेल्या, पंधरा सोळा वर्ष झालेले. मग आता कसं नळ्यांचं पण थोडं कामकाज असन, मग ते पाणी असं पाच होते आमच्या विहिरीला इथं उतरत नाही तर पहिलं लय भारी काम होतं. मंडळी हा जो डोंगर तुम्हाला दिसतोय का, या डोंगराच्या पलीकडं पण निळवंडे धरणाचं जी एक पाट आहे तो गेलेला आहे. मी असं ऐकलं आता त्या का त्या पाटापासून पण आहे ना बारीक बारीक चाऱ्या जे फिरवायचं काम चालू आहे. म्हणजे कसं प्रत्येक शेतकऱ्याला मदत होईल, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोचायचं सुविधा होऊ शकते बुवा. पण आता काय माहिती कामकाज कधी होतंय पूर्ण, आमच्यापर्यंत पाणी आता आता जाईन तरी वर्ष. आता काय नशिबाच्या पुढं काही करता येत नाही. चला मंडळी आता अजून बरेच तोडायचं राहिलंय. माझा व्हिडिओ काढून होईपर्यंत तृप्तीश पप्पांनी इथलं सुपर Napier जवळपास सगळं तोडूनच झालंय. आता इकडं स्मार्ट Napier जे आहे तेवढं गाडीपर्यंत तोडून घेतो, बरंच काम राहिले अजून. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला I D follow केला नसेल तर जरूर आपला I D follow करून घ्या. तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे कसं आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. Bye bye.